पुण्याच्या राजगुरुनगरमधून एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे. 54 वर्षाच्या एका परप्रांतीयानं घराबाहेर खेळणाऱ्या 9 आणि 8 वर्षाच्या सख्या बहिणींना खाऊचं आमिष दाखवून घरात बोलावलं. त्यातील एकीवर अत्याचार केला आणि त्यानंतर आपलं बिंग फुटेल या भीतीने या नराधमानं या दोनही बहिणींना घरातील बॅरलमध्ये असलेल्या पाण्यात बुडवून ठार मारलं. गुरुवारी सकाळी हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलाय. कार्तिकी मकवाने आणि दुर्वा मकवाने अशी मृत्युमुखी पडलेल्या या दोन्ही चिमुरड्यांची नावे आहेत. हे घृणास्पद कृत्य केल्यानंतर आरोपी मूळ राज्यात पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. मात्र पुण्यातील एका लॉजवरून त्याला अटक करण्यात आली आहे. अजय दास असं या नराधम आरोपीचं नाव आहे. मकवाने दाम्पत्य मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतात. त्यांच्या घराजवळ एका बारमध्ये काम करणारे परप्रांती मुले राहतात. त्यांच्यापैकीच एक हा आरोपी नराधम अजय दास आहे. पश्चिम बंगालचा असलेला आरोपी एका बारमध्ये वेटरचं काम करतो. बुधवारी दुपारी कार्तिकी आणि दुर्वा घराबाहेर खेळत होत्या. त्यावेळी आरोपीने खाऊचं आमिष दाखवून त्यांना घरात बोलावलं. आरोपीने कार्तिकीला वरच्या मजल्यावर घेऊन जात तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या नराधमाचं कृत्य पाहून दोघी बहिणी ओरडू लागल्या. त्यानंतर आरोपीने या दोघींनाही बॅरलमध्ये असलेल्या पाण्यात बुडवून मारून टाकलं.
सदर मुलीच्या डेड बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरू राहत होते आणि त्याच्या एका टँकमध्ये म्हणजे टाकीमध्ये त्या आढळून आलेल्या होत्या. त्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांनी त्या आरोपीनं जो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये, त्या आरोपीनं सदर मुलीसोबत लैंगिक अत्याचार करून त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेला आहे. अशा प्रकारचा दोन्ही मुली आतापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
दरम्यान अत्याचार करून दोन चिमुरड्यांचा खून करणाऱ्या आरोपीचा एन्काउंटर करा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या घटनेनंतर गुरुवारी दिवसभर खेड पोलीस ठाण्यासमोर या मुलीच्या नातेवाईकांनी आणि स्थानिक ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. आरोपीला आमच्या ताब्यात द्या, एन्काउंटर करा, फाशी द्या अशी मागणी हे आंदोलनकर्ते करत होते.